येवला शहरानंतर आता ग्रामीण भागात देखील भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याच्या घटना समोर येत असून 5 वर्षाच्या चिमुरड्यावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला करत ठार केल्याची घटना येवला तालुक्यातील ममदापूर शिवारात घडली असून श्याम ममराज राठोड अशा या चिमुरड्याचे नाव आहे. शाळेतून घरी आल्यानंतर तो आपल्या आईसोबत शेतात जात असताना 5 ते 6 कुत्र्यांनी या चिमुरड्यावर हल्ला करून त्याच्या शरीराचे लचके तोडले असता तो गंभीर जखमी झाल्याने तो जागीच ठार झाला आहे. या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
25 वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत Doctor Khairnar smile care clinic, दातांचा दवाखाना. जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स, तसेच SBK urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला.
ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, Yeola.
बटाव photo Studio.
संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.